स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांनी एकाच आठवड्यात एक 12 वर्षाच्या आणि एका 6 वर्षाच्या मुलावर हल्ला करून गंभीर जखमी केलं होतं. याच्या निषेधार्थ महापालिकेवर मनसेच्या वतीनं निदर्शनं करून आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. तसंच वृत्तपत्र संघटना आणि सामाजिक संस्थांनी आज या सर्व विषयावर आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन दिलं. इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. गेल्या वर्षी सुद्धा भटक्या कुत्र्यांनी फिरायला येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांवर हल्ला केला होता. गेल्याच आठवड्यात 10वीची विद्यार्थिनी क्लासला जात असताना भटक्या कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला. यावेळी ती विद्यार्थिनी आपला जीव वाचवत असताना 10 ते 12 फूट खाली बेसमेंटमध्ये जाऊन पडली. त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. तर दोनच दिवसांपूर्वी व्यंकटेश कॉलनीमध्ये एका 6 वर्षाच्या मुलीवर सकाळच्या सुमाराला भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून तिचे लचके तोडले होते. तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. याच्या निषेधार्थ शहरातल्या मनसेच्या वतीनं महापालिकेच्या गेटवर निदर्शनं करण्यात आली आणि आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. तसंच त्यांना बडतर्फ करण्याचीही मागणी करण्यात आली. जर या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, आरोग्य अधिकारी यांच्या घरामध्ये आणि महापालिका कार्यालयात शहरातील सर्व कुत्री सोडली जातील, असा इशारा यावेळी देण्यात आला. शहरामध्ये ज्या ठिकाणी चिकन 65चे गाडे, बिर्याणीचे गाडे आहेत, त्या ठिकाणी वेस्टेज पडत असतं. त्यामुळं महापालिकेनं अशांवर कारवाई करावी, तसंच भटक्या कुत्र्यांची नसबंदी करावी. ज्या विद्यार्थ्यांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे त्यांचाही खर्च महापालिकेनं द्यावा. आरोग्य अधिकारी काही सुद्धा काम करत नाहीत. याच विषयावर वृत्तपत्र संघटना आणि सामाजिक संस्थांनी निवेदनही दिलं आहे. मागणीचं निवेदन आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त यांना देण्यात आले. यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेले 6 महिने झालं सातत्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना भटक्या कुत्रा संदर्भात की जे आम्ही मागणी करतोय की त्यांच्या निर्बीजनकरण झालं पाहिजे आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झालं पाहिजे, असं मी गेल्या 6 महिने झालं महानगरपालिकेला आम्ही वारंवार पत्राच्या माध्यमातून आम्ही ते काम करतोय. पण ह्यातून हे दिसून येते की आरोग्य विभाग आणि इथले आरोग्य अधिकारी कुठेतरी या कामामध्ये दिरंगाई करतात, तर यांचा राजीनामा मागितला पाहिजे. इचलकरंजी शहरातून आम्ही देखील त्यांचा राजीनामा मागतोय. आणि मी महानगरपालिकेला सांगू इच्छितो, गेले जर तुम्ही येत्या 8 दिवसामध्ये जर भटक्या कुत्र्यांचं बंदोबस्त किंवा निर्बीजीकरण नाही केला तर इचलकरंजी शहरातली जेवढी भटकी कुत्री असतील इथं आणून सोडण्यात येईल. कारण की ज्या दिवशी यांना जरा चावा घेतल्यावर त्यावेळी कळेल की एखाद्याचा जीव गेल्यावर त्या घरात जे काय दुःख असते ते जरा यांना कळू दे, त्याशिवाय हे सुधारणार नाहीत.
12 वर्षाच्या मुलीवर आणि 6 वर्षाच्या मुलीवर हल्ला झाला, त्याचा खर्चा सुद्धा नगरपालिकेने द्यावा का?
जर त्याचा खर्च महानगरपालिकेने द्यायलाच तर पाहिजे, महानगरपालिका प्रशासनाने द्यायलाच पाहिजे. जर त्यांनी नाही दिले तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर आम्ही जाऊन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करू. कारण की त्याला कारणीभूत तेच आहेत, त्याला जबाबदार तेच आहेत, त्याला जबाबदार महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. त्यांच्यावर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. जर त्यांनी खर्चा त्या ज्या मुलगी चावा घेतलेला आहे त्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका आहे.
गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे, लोकांच्या जिवारी लागणारा प्रश्न आहे. लहान मुलांचे जीव जात आहेत भटक्या कुत्र्यांच्यामुळे, तरी देखील आरोग्य अधिकारी इथला ढिम्म आहे. आरोग्य अधिकाऱ्याला नेमकं काय करायला ठेवलं आहे, याला काय भजी तळायला ठेवलं आहे का इथं? जर त्यांना यावरती कारवाई झाली नाही तर आरोग्य अधिकाऱ्याच्या घरापर्यंत कुत्री जातील. त्याच्या चेहऱ्यावर जे सुस्तपणा आहे ना, ते सुस्तपणा काढण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. आणि जर त्याने यावर कारवाई केली नाही, त्याच्या निलंबनाची आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेली आहे आयुक्तांच्याकडं की आरोग्य अधिकाऱ्याला पहिला निलंबित करा. ज्या पद्धतीचा कारभार तो करतो इथं बसून, त्याला पहिला इथनं हाकलून द्या. भटकी कुत्री लहान मुलांच्या अंगावर जात आहेत तरी देखील हा आरोग्य अधिकारी सुस्त बसलेला आहे. याची जबाबदारी आहे, यानं नैतिक जबाबदारी स्वीकारून स्वतःचं निलंबन करून घ्यावं, नाहीतर कुत्री ह्याच्या अंगावरती सोडली जातील.